मित्र हो, 26 जानेवारी म्हणजे काय? झेंडा, भाषण, सुट्टी आणि व्हॉट्सअप स्टेटस. पण मित्रांनो, जर मी सांगितलं की 26 जानेवारी फक्त अभिमानाचा दिवस नाही, तर जबाबदारीचाही दिवस आहे आणि ही जबाबदारी आपण दरवर्षी चुकवतोय. आज मी तुम्हाला 26 जानेवारीबद्दल अशा गोष्टी सांगणार आहे ज्या शाळेत शिकवल्या नाहीत आणि कुणी सांगितल्याही नाहीत. शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित आज नंतर तुम्ही 26 जानेवारी कधीच हलक्यात घेणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, बरेच लोक म्हणतात 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं, मग 26 जानेवारी वेगळा का? कारण मित्रांनो, 15 ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो, पण 26 जानेवारीला आपण स्वतःचे मालक झालो. हो, मालक. इंग्रज गेले, पण प्रश्न असा होता, आता देश चालवणार कोण? 26 जानेवारी 1950 रोजी भारताने स्वतःचं संविधान लागू केलं. म्हणजे आजपासून राजा नाही, इंग्रज नाही, देश कायद्याने चालणार. संविधान म्हणजे फक्त जाडजूड पुस्तक नाही मित्रांनो, संविधान म्हणजे तुमचा आणि माझा अधिकार. पण प्रश्न असा आहे, आपल्याला आपले अधिकार खरंच माहिती आहेत का? संविधान आपल्याला सांगतं आपण सगळे समान आहोत, सरकारला प्रश्न विचारू शकतो, अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकतो. पण वास्तव काय आहे माहिती आहे? आपल्याला फक्त हक्क आठवतात, पण कर्तव्य विसरले जातात. खरं सांगू का, 26 जानेवारी आपण साजरा करतो, पण संविधान पाळत नाही. सिग्नल तोडतो, रांगेत घुसतो, लाच देतो, नियम मोडतो आणि मग म्हणतो देश असाच आहे. पण मित्रांनो, देश म्हणजे सरकार नाही, देश म्हणजे आपण. 26 जानेवारीला तिरंग्याला सॅल्यूट करतो, पण 27 जानेवारीपासून त्याच तिरंग्याच्या मूल्यांकडे दुर्लक्ष करतो. एक प्रश्न विचारतो, संविधान नसतं तर आज तुम्ही ही व्हिडिओ पाहू शकला असतात का? बोलण्याचं स्वातंत्र्य, मत देण्याचा अधिकार, शिक्षणाचा हक्क, हे सगळं 26 जानेवारीचं देणं आहे. मित्र हो, शाळेत आपल्याला संविधान आठवायला शिकवलं, पण हे नाही शिकवलं संविधान तुमच्यासाठी लढत नाही, ते तुम्हाला लढायची ताकद देतं. तुम्ही शांत राहिलात, अन्याय सहन केला तर अन्याय वाढत जातो. गरीब माणूस, शेतकरी, मजूर, त्याच्यासाठी 26 जानेवारी म्हणजे काय? एक दिवस सुट्टी आणि दुसऱ्या दिवशी परत तोच संघर्ष. एखादा मजूर पोलिसाच्या भीतीनं गप्प बसतो, कारण त्याला माहितीच नाही संविधान त्याच्या बाजूने आहे. पण ज्या दिवशी तो माणूस आपले अधिकार ओळखायला लागतो, त्या दिवशी 26 जानेवारी त्याचं आयुष्य बदलू शकतो. देश बदलायचा असेल तर फक्त सरकार बदलून उपयोग नाही, नागरिक बदलायला हवेत. 26 जानेवारी साजरा करायचा म्हणजे फक्त झेंडा उभारणं नाही, नियम पाळणं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, मत देणं, जबाबदारीनं वागणं, हाच खरा प्रजासत्ताक दिन. मित्र हो, 26 जानेवारीच्या दिवशी स्वतःला एक प्रश्न विचारा, मी आज संविधानासाठी काय केलं? जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये लिहा, मी एक जबाबदार नागरिक आहे. जय हिंद.